नमस्कार. रवीमुळे रियासमोर सर्व सत्य आलेलं असतं, त्यामुळे रवी खूपच चिडलेला असतो आणि रियाचा तर उद्रेकच झालेला असतो. रिया म्हणत असते, डॅड हे सर्व काय आहे? मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण तू तर विश्वासघात केलास. डॅड, मी तुला कधीच माफ करणार नाही या गोष्टीसाठी. एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रवी बोलतो, बघितलंस रिया, तुझ्या तुझ्या डॅडने हे सर्व मुद्दामून केलं होतं मीरा वहिनी आणि सत्यादादाला त्रास देण्यासाठी. पण ते बिचारे शांत होते, पण शेवटी तुझ्या डॅडने हद्दपार केली आणि त्याच वेळेला सत्यादादाला त्याच्या रागावरचा कंट्रोल सोडावा लागला. काय आहे ना, अजून किती शांत बसावं अशी तुझी इच्छा आहे, तूच सांग. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी सॉरी, खरं सांगायचं तर मला असं वाटलं होतं की डॅड चुकू शकत नाही, पण डॅड खूप चुकलाय आणि त्याचं हे वागणं मला नाही पटलं. पण मी खरंच सांगते, माझ्या मनात मीरा वहिनी आणि सत्यादादाबद्दल जो आदर आहे तो कायमच आहे. पण डॅड, आज तू जे काही केलंस, मीरा वहिनी बाबतीत जे काही शब्द वापरलेस ते चुकीचेच वापरलेस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुला हे सर्व करायची गरज काय होती? मला तर तुझ्या याच वागण्याचा त्रास होतोय. का डॅड का? तेव्हा शलाका बोलते, रिया तू एवढी सुद्धा मोठी झाली नाहीस की तू तुझ्या डॅडला प्रश्न विचारशील. तू विसरू नकोस ते तुझे डॅड आहेत. तेव्हा लगेच रिया बोलते, मम्मा मी सुद्धा लहान राहिले नाही आता, मी सुद्धा मोठी झालीये. काय योग्य काय चुकीचं मला सुद्धा समजतं. मम्मा तुम्ही असा खोटेपणा केलात आणि पुन्हा मला फितवण्याचा प्रयत्न केलात. सत्यादादा आणि मीरा वहिनीबद्दल माझ्याच मनात द्वेष निर्माण केलात. असं का केलं मम्मा, मला उत्तर दे. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया आम्ही असं का केलं? अरे जी माणसं मला डोळ्यांसमोर सुद्धा नको आहेत त्या माणसांजवळ तू संबंध जोडलेस. तुला कळतंय का या सत्याने प्रत्येक वेळेला माझा अपमान केलाय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ढवळीकर अंकल, अहो मी मुद्दामून नाही केला तुमचा अपमान, कारण तुम्ही माझ्या बापाचा अपमान केलात म्हणून मी प्रत्येक वेळेला तुमचा अपमान करत आलोय. पण तुम्ही असा उगाच विचार करू नका ढवळीकर अंकल, असं काही नाहीये. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, गप्प बस, तुझ्या या बोलण्याला मी काही फसणार नाही आणि मला तुझ्याशी या बाबतीत काही एक बोलायचं नाही. आता हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो.
त्यावेळेला लगेच सत्या खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच रिया बोलते, सत्या दादा तू शांत हो. तेव्हा सत्या बोलतो, रिया म्हणूनच मी इथे येत नव्हतो, पण तुझ्यासाठी मला यावं लागलं. रिया कळतंय ना तुझा बाप कसा आहे तो? अगं म्हणूनच याच्याशी काल मला तसं वागावं लागलं. तेव्हा रिया बोलते, ते काही नाही डॅड, तुला सत्या दादाची माफी तर मागावीच लागणार, कारण तू त्याच्या बायकोचा अपमान केलायस. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, या माणसांची माफी मी मागणार नाही. तेव्हा रिया बोलते, डॅड मला तुझ्याशी कोणतेच संबंध ठेवायचे नाहीत. यापुढे तुझी मुलगी जिवंत नाही असंच तू समज, कारण तू जर का माझ्या मीरा वहिनी आणि सत्या दादाला असा त्रास देणार असशील, असं घालून पाडून बोलणार असशील तर मी कधीच तुझ्याशी ते संबंधच ठेवणार नाही. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तू या माणसांसाठी माझ्याशी संबंध तोडतेस? रिया कोण लागून गेली ही माणसं? कोण आहेत कोण माणसं ही? लहानपणापासून तुझ्यावरती आम्ही संस्कार केले, लहानाचं मोठं आम्ही केलं तुला, आणि तू मात्र आमचा विश्वासघात करतेस रिया. रिया तुला हे वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा रिया बोलते, काहीच नाही वाटत आणि काही वाटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, बस आता हा विषय मला वाढवायचा नाही आहे पुढे, पटकन तू त्या दोघांची माफी माग. तेव्हा विक्रांत बोलतो, काहीही झालं तरी मी माफी मागणार नाही आणि तुला जे करायचंय ते कर, पण मला या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. त्यावेळेला विक्रांत शलाकाकडे बघतो. त्यावेळेला लगेच शलाका बघते, रिया काय झालंय तुला? रिया तू तुझ्या डॅडला माफी मागायला सांगतेस? रिया अगं जरा विचार करून वाग ना गं, असं का वागतेस तू? तेव्हा रिया बोलते, मी विचार करूनच वागते. आजपर्यंत मी कधीच तुम्हाला कोणत्याच गोष्टीचा त्रास दिला नाही. कायम तुम्ही जसं वागत आलात तसं वागलीये, पण आता मात्र बस झाला. आता खरंच मला त्रास व्हायला लागला आणि खरं सांगायचं तर मला हे वागणं पटतच नाहीये. का तुम्ही असं वागताय? तुमच्या या वागण्यामुळे काय होतंय माहितीये का? सगळं काही हातातून निसटतंय. प्लीज प्लीज स्वतःला जरा विचारा की तुम्ही योग्य वागताय का? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, जाऊ देत ना अगं, आमची माफी नाही मागितली तरी चालेल, आम्हाला काही फरक पडत नाही. रिया फक्त तू आम्हाला त्या घरात यायला पाहिजेस. रिया तू फक्त त्या घरी चल, बाकी तुझ्या वडिलांकडून माफीची मला अपेक्षासुद्धा नाही. तेव्हा लगेच रवी बोलतो, ते काही नाही, जोपर्यंत डॅड तुझी माफी मागत नाही तोपर्यंत इथून कुठेही हलायचं नाही आणि जर का त्यांनी माफी मागितली नाही तर मात्र मी त्यांच्या मुलीशी सर्वच संबंध तोडेन. तेव्हा रिया बोलते, रवी काय बोलतोयस तू? तेव्हा रिया रवी बोलतो, काय करू मग, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, अरे मीच ह्या माणसाशी संबंध तोडून टाकीन जर का त्यांनी असं केलं नाही तर. प्लीज मला तुमच्याशी कोणतेच संबंध ठेवता येणार नाहीत, आता तुम्ही विचार करा. तेव्हा शेवटी नाईलाजास्तव मान खाली घालून विक्रांत मीरा आणि सत्याची माफी मागतो. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच रिया बोलते, चल सत्या दादा, आता आपल्याला इथे थांबायची गरज नाही. सत्या दादा आपण जर का इथून निघालो तरच बरं आहे. आणि शेवटी सत्या रियाला घेऊन तिथून निघालेला असतो. तर इकडे निरूपा वगैरे खूपच चिडलेली असते. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला निरूपा मीरालाच दोष देत असते. ती मीराला म्हणते, मीरा तू हे योग्य केलं नाहीस, तुझ्यामुळे ही सगळी भांडणं झालीत, तूच जबाबदार आहेस या गोष्टीसाठी. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी असं काय केलंय की तुम्ही माझ्यावरती आरोप करताय? प्लीज सासूबाई असं नका ना बोलू सारखं सारखं, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा निरूपा बोलते, गप्प बस, एक नंबरची खोटारडी आहेस तू, तुझ्यामुळेच तर हे सर्व झालंय आणि तूच तर जबाबदार आहेस या सर्व गोष्टींसाठी आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण सासूबाई यात माझा दोषच काय? तुम्ही मला का प्रत्येक गोष्टीसाठी जबाबदार ठरवताय? खरं सांगायचं तर सासूबाई तुम्ही का विचार करत नाही आहात? मी कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करत, पण आता मात्र तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, गप्प बस, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझा रव्या घरात आला नाही, माझी रिया घरात आली नाही. अगं तो विक्रांत कसा आहे माहिती आहे ना? अगं तो माझ्या मुलांना घरात पाठवणारच नाही. तेव्हा सत्या बोलतो, निरूपा काळजी करू नकोस, तुझ्या मुलांना घरात घेऊन आलोय.
आणि तेव्हा मात्र निरूपाची बोबडीच रंगच उडालेले असतात.
तिच्या चेहऱ्यावरचे.
रवी आणि रियाला बघून तर निरूपा चांगलीच हादरलेली असते. ती स्वतःशीच बोलते, या विक्रांत ढवळीकरचा प्लॅन फसला वाटतं, सगळंच वाटोळं झालं. आता काय हे, आता या मीराला आणि या सत्याला मला काहीच बोलता येणार नाही. तेवढ्यात लगेच रिया मीराजवळ येते आणि मीराला बोलते, मीरा वहिनी खरंच सॉरी, माझा डॅड तुझ्याशी असा वागला तरी सुद्धा मी त्यावेळेला तुझी बाजू घेतली नाही, कारण मला खरंच माहिती नव्हतं काय योग्य आणि काय चुकीचं ते. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, जाऊ देत ग रिया, या गोष्टींचा विचार करू नकोस. आणि रिया तुला तेव्हा जे योग्य वाटलं तेच तू केलंस. आणि खरं सांगू का रिया, आता या गोष्टीचा विचार करण्यात अर्थच नाही, झालं गेलं विसरून जा. तू परत आलीस ते मला बरं वाटलं, पण ही जादू कशी काय झाली? तेव्हा लगेच सत्या बोलतो, खरं तर मी आणायला गेलो होतो, पण ही जादू मात्र पूर्णपणे सगळी जी काही आहे ना ती फक्त आणि फक्त रवीनी केली. आयत्या वेळी त्या ढवळीकरचा व्हिडिओ रियाला दाखवला आणि मग रियाचा विश्वास बसला. पण रिया, एका गोष्टीचं मात्र मला वाईट वाटतं की तुझा माझ्यावरती विश्वास नाही बसला. रिया, तू माझ्यावरती विश्वास का ठेवला नाहीस? तेव्हा लगेच रिया बोलते, खरं सांगू का सत्या दादा, त्यावेळेला तू माझ्या वडिलांना मारलं होतंस, तुडवलं होतंस आणि माझ्या डॅडचा अपमान मला सहन होत नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण तुझे डॅड किती खालच्या थराला जाऊन बोलतात बघितलंस ना? मला तर कळतच नाही तुझ्या डॅडशी कसं वागावं ते. रिया, तुझ्या डॅडच्या वागण्याचा बोलण्याचा उद्देश ना वेगळाच असतो. ते तुझ्यासमोर वेगळे वागतात आमच्याशी आणि आम्हाला त्रास देत असतात. तेव्हा लगेच रिया बोलते, माझ्या सर्व गोष्टी आता लक्षात येत चालल्यात, पण प्लीज या गोष्टींचा आता विचार करू नका. या गोष्टी जर का इथल्या इथे थांबवल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आता मला या गोष्टींचा विचार नाही करायचा. तुमची माफी तरी कोणत्या तोंडाने मागू तेच कळत नाही. तेव्हा सत्या बोलतो, रिया आता विसर ग, तेवढं चालतं तुझ्यात आणि माझ्यात. नको त्या गोष्टींचा विचार नको करूस, आता सगळं काही संपलंय. तेव्हा रिया रवी आणि सत्याकडे बघतच राहते. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, खरं सांगू रिया, आता एक गोष्ट लक्षात ठेव, तू आहेस ना आता झालं गेलं विसरून जा आणि प्लीज नव्याने सुरुवात कर, कारण तेच तुझ्यासाठी योग्य असणार आहे.
तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा कसा आहेस ना तू? एवढं सगळं तुमच्या बाबतीत वाईट झालं तरीसुद्धा तुम्ही माझी बाजू घेताय, माझी काळजी करताय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मी असाच आहे, मला गोष्टी लक्षात ठेवायला आवडत नाही. तर इकडे विक्रांत वस्तूंची आदळआपट करत असतो. तो म्हणत असतो, रियाने सर्व मुद्दामून केलं, मला मला घालून पाडून बोलली ती बोलली आणि संबंध तोडले आणि आपल्या नाकावर टिचून ती इथून निघून गेली. शलाका अगं ही आपलीच मुलगी आहे ना, असं कसं काय वागू शकते? तेव्हा लगेच शलाका बोलते, प्लीज शांत हो, उगाच गोष्टी वाढवू नकोस. आणि तुला कळतंय का तू काय करतोयस ते? अरे जरा विचार करून वागत जा ना, असं वागून तुला काय मिळतंय? अरे ती रिया इथून गेलीये निघून, आता तिला परत कसं आणायचं याचा विचार कर. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, मला नाही वाटत ती परत कधी येईल म्हणून, कारण तिचं वागणंच चुकीचं होत चाललंय. मला तर कळतच नाही की तिच्याशी कसं वागावं, कसं तिला समजून घ्यावं ते. प्रत्येक वेळेला जर का तिचं वागणंच असं असणार तर काय करायचं काय? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला शलाका बोलते, आता मी तुला एक सांगू, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्या गोष्टींना तूच जबाबदार आहेस. विक्रांत, तुला कुणी सांगितलेलं असं वागायला? अरे जरा तरी विचार करून वागत जा, कारण मुळात तुझं वागणंच मला पटत नाहीये. आता आता रिया इथून निघून गेली तर आपण काय करायचं याचा विचार केला पाहिजे, रियाला कसं आणता येईल याचा विचार केला पाहिजे, तर तुझं वेगळंच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने विक्रांतशी संबंध तोडून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.